नमस्कार, JKM झोनमध्ये स्वागत आहे. तर थ्री पीस म्हणजे काय, कप लावून कसं ब्लाऊज शिवायचं. थ्री पीस म्हणजे 3 पदरी कपडा असतो, 2 पदर अस्तरचे असतात आणि एक पदर मेन कपड्याचा असतो. तर हे बघा, हे असे 2 पीस हे कापले आणि अजून हे 2 कापले, असे 4 पीस कापले मी, दोन्ही साईडला 2-2. आणि हे मधले पण 4 पीस मी कापले असे, एका बाजूला 2 आणि एका बाजूला 2 असे. आणि हे 2 पदरी झालं आणि ह्याच्यावर एक पदर त्याचा येईल. आणि हा कप आहे, 38 नंबरचा कप घेतलेला आहे मी, 38 नंबरचं माप आहे तर. आणि हा मेन कपडा आहे, तर ह्याच्यावर ठेवून मी कापून घेते. असं अस्तरचे 2 पदरं आणि हा एक, असे मी 2 पीस कापून घेते मेन कपड्यावर ठेवून. हे बघा, हे 2 आहे आणि हे 2 असे 4 पीस आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हे ह्याच्यावर ठेवून असं कापून घेते. पाठीचा भाग मी काढून घेतलेला आहे, बॅक साईड. आता हे फ्रंट बाजू कापायची आणि बाही बाकी आहे माझी अजून. ही एक साईड कापून झालेली आहे, ही दुसरी साईड मी घेतली, ती पण मेन कपड्यावर ठेवून कट करून घ्यायची. थोडी साईडने मी जास्त जास्त ठेवलेलं आहे. नंतर 5चा टाका देऊन मग ते साईडचा कपडा कापून घ्यायचा. इकडचा कपडा बाहीसाठी आहे, कपडा जरा कमी आहे पण बाहीची उंची आहे कमी, 7 इंच, तेवढ्यात बाही बसून जाती आहे. असे मी सगळे कट करून घेतले. अस्तरचे 2 पदरं येते आणि एक मेन कपड्याचा आहे. तर पहिले काय करणार, जे 2 पदरं मी कापले ना त्याच्यातला एक एक पदर असा अस्तरला जोडून घेऊन, जसं आपण नेहमी अस्तरचं ब्लाऊज शिवतो तसं पद्धतीने शिवून घेते, 5चा टाका देऊन. आता हा एक एक पदर तर ह्याला जोडल्या जाणार आहे आणि अजून एक एक अस्तरचा पदर आपला बाकी आहे. हे जे साईडचं कापून टाकते आणि दोन्ही पण मी तयार करून घेते. असं प्रत्येक पिसाला असं थोडं जास्त ठेवून कापावं लागतं, एकदम बरोबरीने कट नाही करता येत मेन कपड्याला अस्तरसोबत. हे दोन्ही पण भाग मी तयार करून घेतले आणि हा एक अस्तरचा एक्स्ट्रा ठेवलेला आहे. तसेच हे जे 4 भाग आहेत ना, तर ह्याच्यातले 2 भाग मी मेन कपड्यावरती जोडून घेते. आणि कधी पण अस्तर कपड्यावर जोडायसाठी 5चाच टाका द्यायचा, मोठा टाका, त्याने भरभर होतं काम.
मी एक मधी टाचणी लावून घेतली, कारण तो मेन कपडा आहे ना खूप पातळ आहे, तर कपडा निसटू राहिला हातातून, त्याच्यामुळं मग मी ती पिन लावून घेतली. याला 5चा टाका देऊन साईडची बाजू कापून घेते मी आणि दुसरी साईड पण अशीच करायची. मी एक एक साईडच दाखवलेली आहे. इकडच्या बाजूला थोडी शिलाई सुटली होती म्हणून परत मी टाका दिला आणि कट करून घेते. हे पण मी तयार करून घेतलेलं आहे. आणि जसं आपण जोडतो ना अस्तरचं तसं मी पुढची बाजू जोडून घेणार आहे अगोदर, त्याच्यानंतर अस्तरची बाजू पण जोडून घेणार आहे. हे जे मध्ये टक्स पाडलेला होता ना, कट करताना मार्किंग केलेली होती, तर तिथं मी परत मार्किंग दाखवते. जो टक्स असतो ना तो बरोबर टक्साच्या ठिकाणी सेंटरला बरोबर आला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी काय करते, असं अखंडमध्ये नाही शिवत, जो टक्स पाडलेला आहे ना दोन्ही साईडला खाचा दिलेला आहे, तर त्या खाच्यावर खाचा ठेवून मी पहिले अर्ध शिवून घेते. अखंडमध्ये मी कधीच शिवत नाही, कारण तो टक्स एखाद्या वेळेस चुकतो, असं खालीवर होतं, एक बाजू वर जाती एक बाजू खाली येते, मग ते टक्साचा बाजू बरोबर येत नाही, म्हणून मी तशा पद्धतीने करते. पहिले टक्सवालं मी खाच्यापासून अर्ध शिवते आणि मग ते अर्ध शिवून झाल्यावर इकडचं अर्ध शिवून घेते. ही पूर्ण बाजू मी शिवली. आता परत मी डबल टाका देते. आता मी बारीक टाका घेतलेला आहे. हे बघा, हे पूर्ण शिवून झालं. तसंच त्या पद्धतीने दुसरा भाग पण मी शिवून घेतला. आता हे फक्त मी अस्तर घेतलेलं आहे. एक पदर तर आपण त्याला जोडला आणि हा दुसरा पदर आहे. असे मी 4 पीस कापले होते. 1 मीटरच्या वरती कपडा लागतो ह्याला. अजून बाही पण मी कापलेली नाही. 1 मीटर बरोबर लागला आहे मला ह्याला. 38चं माप आहे ब्लाऊजचं. हे पण तसंच शिवून घेतलं मी. खाच्यापासून अर्धवट शिवलं आणि मग नंतर परत अर्धं शिवलं इकडच्या बाजूनी. असं पूर्ण शिवून घेतलं मी. आता एक फक्त अस्तरची बाजू झालेली आहे आणि एक अस्तर सगट मेन कपडा झालेला आहे. हा बघा, मध्ये जो टक्स पाडलेला होता ना तिथं मी परत लाल पेनाने मार्किंग करते, कारण अस्तरच्या कपड्यावर कप लावायचा. हा कप आहे 38 नंबरचा. ही उलटी बाजू, ही सरळ बाजू. तर सरळ बाजूनी त्याला आतमध्ये टाकते फक्त. परत दाखवते डबल.
ही सरळ बाजूनी त्याला आतमध्ये खोलवर करते मी आणि बरोबर सेंटरमध्ये असं बोट लावून पाहते. जिथं सेंटरमध्ये बोट बसल तिथं मी पेनाची मार्किंग करून घेते. हे बघा, सरळ बाजूला मी आतमध्ये त्याला वाकवलं कपला आणि मार्किंग केली. आणि तो जो खाचा पाडलेला आहे ना आपण, तर त्या ह्या कपवरती बोट ठेवायचं आणि बोट ठेवून त्या खाच्यावर ठेवायचं. जिथं ते खाच्यावर बोट जाईल तिथंच बरोबर तिथून कप लावायला सुरुवात करायची. त्याला पहिले असं शिलाईला मी फक्त असं नख मारून घेतलं आणि खालच्या बाजूनी 2 बोटा इतकं मी शिलाई मारणार, फक्त 2 बोटा इतकं, बस इतकीच शिलाई मी मारणार. आणि ते जे सरळ बाजूला मी केलेलं आहे ना, तर ती सरळ बाजू ठेवूनच शिवायची. त्या कपमध्ये बोट गेलं ना मग सेंटरमध्ये, ते बोट बरोबर त्या टक्सावर आलं पाहिजे, त्या मार्किंगवर. आणि ती जी प्रिन्स कटची शिलाई मारलेली आहे ना, त्याच्यावरनंच मी शिलाई घेते. दुसरं पण कप मी लावून दाखवणार आहे, दुसरीची पण. आणि ते जे मार्किंग केला ना मी, त्या मार्किंगपर्यंतच मी शिलाई आणली. मी चारी पण बाजू काही शिवत नाही आणि पूर्ण इथून तिथून पण शिवत नाही, फक्त कपला अर्धा कप इतकी शिलाई मारते, पण डबल मारते अशी, परत खाली जाते मी डबल. आणि मग त्याला कपला मी असं सरळ करून घेते. चारी बाजूनी पण शिलाई मारायची काहीच गरज नाही, एकदम सोप्या पद्धतीने शिवते मी. ह्याला पण मी तसंच मार्किंग करून घेते आता. आणि ही सरळ बाजू आतमध्ये टाकते आणि जिथं सेंटरमध्ये बरोबर बोट जाईल तिथं मी मार्किंग करून घेतली कपला. सरळ कप मी असा आतमध्ये वाकवला. ह्याला पण मी असंच नख मारून घेते. व्हिडिओ जरा जवळून काढला मी परत. ह्याला पण खालच्या बाजूनी सुरुवात करायची, 2 बोटा इतकं शिवून घ्यायचं, फक्त 2 बोटा इतकं. आणि वरती ते बोट ठेवून बरोबर टक्सावरती. बाकी कपची उंची किती पण येऊ खालच्या बाजूनी, छोटी येऊ मोठी येऊ, तिकडं काही लक्ष द्यायचं नाही, फक्त ते टक्सावरती तो मधला बिंदू आला पाहिजे, इतकंच बघायचं आहे. आणि परत आता मशीन खाली घेते मी. आता त्याला सरळ करून घेते. इतकं सोपं आहे कप लावणं, काहीच अवघड नाही आहे. ही गळ्याची साईड आहे बरोबर मधली.
आता ह्याच्यावरती जे आपण जोडलेलं होतं ना ते बरोबर मोंड्याच्या तिथं मोंडा, गळ्याच्या तिथं गळा, असं तीन पदरी धरून दोन पदर तर जोडलेलेच आहे. आता त्या दोन पदराला हा कपवाला पदर जोडायचा आहे आणि सेम सेम कापलेलं आहे. अस्तरवर अस्तर ठेवून मी चार पदरी एकदम एकसाथ कापून घेतलं होतं. आता दोन्ही पदर हळूहळू धरून पाचचा टाका मारायचा आहे. गळ्याची बाजू मी शिवून घेतली, आता मोंड्याची शिवती. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि खालच्या बाजूला आहे ना मी दोन बोटं जास्त ठेवलेलं आहे, कारण मापोमाप ठेवत नाही मी, दोन बोटं जास्त ठेवते. आणि टक्स मारल्यानंतर ते प्रिन्स कटची शिलाई मारतो ना तेव्हा ते त्रिकोण होतं. तर साईडच्या बाजूनी दोन दोन बोटा इतकं मी कापून घेते पुन्हा. आणि कधी कधी मी पाठीच्या भागावर पण हा असं दोन बोटं मी ठेवलेले आहेत आणि हे टक्स मारलं की वरती जातं, त्रिकोण होतो. त्याच्यामुळं मग मी नंतर त्याच्या लेवलनी दोन्ही साईड बरोबर करून घेते किंवा मग पाठीच्या भागावरती पण ठेवून जितकं जास्त आलं तितकं मी कापून घेते. कधीच बरोबरीने ठेवत नाही मी, दोन बोटं शिल्लकच ठेवते आणि नंतर कापते. तयार झालं बघा. थ्री पीस म्हणतात त्याला. थ्री पीसमध्ये कप लावून शिवला 38 नंबर. धन्यवाद.